बातमीतील वास्तविकतेची तुलना चांगली अपडेट अनेक वर्षांपासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेल्या कवलापूर विमानतळाचा प्रश्न मागणी लावण्याचे आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचे नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन बनखंडे यांनी पुण्यात यांची भेट घेऊन त्यांना कौलापूर विमानतळा संदर्भात निवेदन दिले कौलापूर विमानतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने हे विमानतळ अतिशय आहे विमानतळ होण्यासाठी एकशे साठ एकर जमीनही आरक्षित आहे या जागी एकोणीसशे सहासष्ट साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे विमान यशस्वीरित्या लँडिंग झाले होते त्यानंतर या विमानतळ निर्मितीकडे दुर्लक्ष झाले आहे यापूर्वी अनेक वेळा मंत्री महोदय आणि मान्यवरांकडून या जागेची पाहणीही झाली आहे पण आजतागायत विमानतळ उभारणीच्या दृष्टीने अपेक्षित हालचाली झाल्या नाहीत असा उल्लेख प्राध्यापक वनखंडे यांनी या निवेदनात केला सा आहे सांगली जिल्हा हा कृषी संपन्न आहे येथील बेदाना हळद यासह अनेक शेती उत्पादित वस्तू परदेशात निर्यात केल्या जातात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे आरोग्य केंद्र आहे येथे देश विदेशातून रुग्ण उपचारासाठी येत असतात सांगली मिरज शहरालगत औद्योगिक क्षेत्र ही चांगल्या स्वरूपात आहे शिवाय हा भाग कर्नाटक राज्याशी संलग्न आहे याचा विचार करून कवलापूर येथे विमानतळ उभे केल्यास येथील असंख्य नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे त्यामुळे या मागणीचा गांभीर्याने विचार करून केंद्र शासनातर्फे मंजूर असणाऱ्या या जागी तांत्रिक गोष्टींची पूर्तता करून विमानतळ मंजूर करावे असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या निवेदनाची दखल घेऊन पुढील आठवड्यात विमानतळ जागेच्या पाहणीचे नियोजन करण्याच्या सूचना संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत त्यामुळे या विमानतळाचा प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवीत झाल्या आहेत प्राध्यापक वनखंडे यांच्या समवेत सागर वनखंडे वनखंडेसह सा अनेक मान्यवर उपस्थित होते